मित्रांनो, मस्त वाटतं ना वातावरण? अगदी बरोबर, बीचच्या किनाऱ्यावर बसलो एकदम मस्त. हां, हे ratnagiriतलं भाटे beach आहे आणि या बीचवर बसूनच तुमच्याशी बोलायचं एक विशेष कारण आहे. आता नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन नवीन संकल्प आपण घेऊन उभे राहतो. त्यातला कॉमन संकल्प काय असतो? सकाळी लवकर उठायचं आहे, चालायला जायचं, पोट कमी करायचं, व्यायाम करायचं. पण 4-5 दिवसातच आपली भांडी गडगडतात आणि ही भांडी गडगडू नयेत, तुम्हाला प्रोत्साहन मिळावं म्हणून मी इथं आलोय. म्हणजे फक्त भाटे beach दाखवायला नाही, तर येणाऱ्या रविवारी म्हणजे 7 तारखेला इथे अख्खा भारत जमणार आहे. अहो, बोर्ड लागलेत, ratnagiri आता धावनगरी होणार आहे. आणि आपण काय अंथरुणात झोपनगरी करणार का? उठा, या, मजा करू, मस्त करू. बेसिकली काय तर जग बघणार आहे की ratnagiriत मॅरेथॉन होत आहे, तर आपलं कर्तव्य आहे एकत्र येऊ, मजा करू, मस्ती करू. आणि हे सगळं व्हॉलेंटरीला आहे. आपल्याला वाटलं पाहिजेत ना आपण ratnagiriकर आहोत तर जगभर पोहोचूया. खरं सांगायचं तर आयोजन जे केलेलं आहे त्यांच्याकडून स्पॉन्सरशिप घेऊन किंवा त्यांच्या प्रमोशनसाठी आम्ही नाही करत आहोत. आम्हाला मनापासून वाटतंय की ही मॅरेथॉन फक्त मॅरेथॉन न राहता ratnagiri अख्ख्या जगापर्यंत पोहोचावी, इथले समुद्र किनारे, इथला निसर्ग तुम्हा लोकांपर्यंत पोहोचावा किंवा तुमच्या थ्रू अनेक लोकांपर्यंत पोहोचावा, म्हणून आम्ही स्वतःहून kz team या सपोर्टला आलेलो आहोत. तर प्रसाद दादा, आम्ही प्रचंड एक्साइट आहोत ratnagiriकर म्हणून की काय मॅरेथॉन असणार आहे. खरं तर आम्ही स्पर्धेत काही भाग घेतलेला नाही किंवा आम्ही उत्साही का आहोत की 1500 लोक जवळजवळ कोकणातले आणि कोकणाच्या बाहेरचे इथे येणार आहेत. तर आम्हाला सहभागी व्हायचं असेल तर काय सहभाग देता येईल मला सांगा. संकल्पना तुमची काय आहे, रूट काय आहे, सगळं सांगा. खूप एक्साइट आहोत आम्ही.
नक्की नक्की. मी आधी एका वाक्यात पहिल्यांदा सांगतो, ही कोकणवासियांनी कोकणवासियांची अख्ख्या जगासाठी आयोजित केलेली मॅरेथॉन असं हिला संबोधलं जायला लागलं आहे.
वा
आणि त्याचं कारण असं आहे की या मॅरेथॉनच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ratnagiriकरांची होणारी इन्व्हॉल्वमेंट, मग याच्यामध्ये हॉटेल असोसिएशन असेल, त्यांनी सगळ्या स्पर्धकांची स्पर्धा संपल्यानंतर नाश्त्याची व्यवस्था पाहिली आहे. मग त्याच्यामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन किंवा ग्रामपंचायती असतील, त्यांनी आपल्या गावातनं हे सगळे स्पर्धक जात असताना त्यांच्या हायड्रेशनची व्यवस्था पाहिली आहे.
वा वा, म्हणजे ज्या ज्या गावातून ही सगळे धावपटू जाणार आहेत त्या त्या ग्रामपंचायतीने सहभाग दिलाय. वा वा वा,
हो, म्हणजे ग्रामपंचायती त्यांचं welcome करणार आहेत, ढोल ताशे वाजवणार आहेत आणि एक वेगळं वाव ॲटमॉस्फिअर प्रत्येक रनरला मिळणार आहे.
क्या बात आहे. आणि आम्ही त्या गावाच्या आसपास राहत असू तर त्या गावात जाऊन सुद्धा आम्ही प्रोत्साहन देऊ शकतो.
100%, 100%.
क्या बात आहे.
आणि आम्ही या गावकऱ्यांना असं म्हटलंय की आपल्या गावामधली जी पर्यटन स्थळं आहेत ती तुम्ही डिस्प्ले करा.
हां,
आपल्या गावामधले जे काही सेलेबल आयटम्स आहेत ते तुम्ही डिस्प्ले करा. आता सोमेश्वर निऱ्यासाठी प्रसिद्ध आहे, चिंचखरीच्या आसपास चिंगळांसाठी प्रसिद्ध आहे, मंदिरांसाठी प्रसिद्ध आहेत हे सगळे भाग. तर आपण या सर्व गावकऱ्यांना म्हटलंय तुम्ही हे प्रसिद्ध करा.
क्या बात आहे. म्हणजे अगदी जत्रा जशी असते किंवा एक महोत्सव असतो तसा हा सोहळा असणार आहे. आपण आपल्या आपल्या घराच्या दारात स्टॉल टाकले तरी चालतील, आपले ब्रँड आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. सुवर्ण संधी आहे.
100%. म्हणजे आम्ही नेहमी असं म्हणतो की कोकणाचे दोन प्रमुख उत्सव, एक गणेश उत्सव आणि होलिकोत्सव.
हां,
तर त्याच्यामध्ये आता जानेवारीमध्ये या वर्षीपासून दरवर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या रविवारी धावकोत्सव सुरू होणार आहे ratnagiri मध्ये आणि अशा पद्धतीने सगळे धावपटू येत आहेत.
क्या बात है, क्या बात है.
आपण वेगवेगळ्या मॅरेथॉनचा अभ्यास केला आणि सर्व मॅरेथॉनचा अभ्यास केल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की मॅरेथॉन आयोजित करणं म्हणजे लग्न करण्यासारखं आहे. एक वधू पिता किंवा वधू कुटुंब असतं, त्यांची जी जबाबदारी असते ती सर्व रत्नागिरीकरांची जबाबदारी आहे की आलेल्या प्रत्येक रनरला चांगला एक्सपिरियन्स देणं, की आज 1,500 जण जे धावणार आहेत ते पुढच्या वर्षी 3,000 जण आणणार आहेत.
वा,
तर त्यामुळे प्रत्येकजण आसुसला आहे त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि अशा पद्धतीने ही मॅरेथॉन होणार आहे.
क्या बात है,
आणि भारतातल्या टॉप 10 मॅरेथॉनमध्ये ही मॅरेथॉन सहभागी झाली पाहिजे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आधी टॉप 10 मॅरेथॉनचा अभ्यास केला. तर काही आकड्यांमध्ये गोष्टी सांगायच्या झाल्या तर सगळ्यात मोठी भारतातली मॅरेथॉन ज्याला क्वीन ऑफ मॅरेथॉन म्हटलं जातं ती आहे टाटा मुंबई मॅरेथॉन, ज्याच्यामध्ये 55,000 लोक धावतात आणि ते अगदी वाट बघत असतात की टाटा मुंबई मॅरेथॉन कधी येते कधी येते, त्या पद्धतीने त्यांचे प्रॅक्टिस चालू असते.
क्या बात है. हां, अच्छा,
मग अशा पद्धतीचा इगरनेस आपल्याकडे येण्यासाठी काय काय केलं पाहिजे, तर ह्या 10 मॅरेथॉन आपण अभ्यासल्या, त्याचे रूट अभ्यासले, तिथे कोण कोण धावायला जातं, का धावायला जातं याचा सगळ्याचा अभ्यास केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण केली की ही मॅरेथॉन 1 वर्ष आधी होणार आहे हे सर्वांना सांगितलं आणि 1 वर्ष आधी सांगितलं, त्याचा रूट फायनल केला.
एक वर्ष आधीच सांगितलं होतं. क्या बात,
फक्त बऱ्याचदा असं होतं की रजिस्ट्रेशन प्रोसेस जी असते ती अगदी 1 वर्ष आधी सुरुवात नाही करतायत, म्हणून आपण ती 6 महिने आधी सुरू केली की जेणेकरून फ्लाईट बुकिंग असतील, हॉटेल बुकिंग असतील, ट्रेन बुकिंग असतील, हे कोकणाबाहेरून येणाऱ्यांना 4 ते 6 महिने आधी करता यावं. म्हणजे आता हे 1,500 जण जे धावतायत त्याच्यातले 35 ते 40% लोक हे ratnagiri बाहेरचे आहेत आणि त्यामुळे साधारण MIDC पासून मांडवीपर्यंत जी हॉटेल्स आहेत ही सगळी धावक बंधू भगिनींनी फुल झालेली आहेत.
क्या बात है,
आणि एक दुसरं रन फॉर एज्युकेशन आपल्या या पूर्ण मॅरेथॉनचं एक मोटो आहे की एज्युकेशनसाठी सगळ्यांनी धावावं, त्याच पद्धतीने पर्यटन आणि क्रीडा याची सांगड या मॅरेथॉनच्या माध्यमातून आपण घालणार आहोत.
क्या बात है.
याच्यासाठी पर्यटन संचालनालयाने आपल्याला ते आपले पुरस्कर्ते आहेत आणि त्यांनी आपल्याला सर्व पद्धतीने शासन सामुग्री आहे तिचा वापर करण्याची परवानगी दिलेली आहे. त्यामुळे गोष्टी सुलभतेने पुढे चालल्या आहेत. शासन दरबारी सुद्धा पटापट यंत्रणा हलते आहे आणि ही कोकणवासियांची मॅरेथॉन ही अतिशय प्रगल्भतेने पुढे येते.
उत्सव आणि उत्साह दोन्ही भरभरून दाखवायचा आहे. आता रूट नेमका काय असणार आहे आणि सुरुवात आणि शेवटी कसं असणार आहे? माझ्यासारखा जर ratnagiriच्या बाहेरचा माणूस असेल तर हा उत्सव परिपूर्ण अनुभवण्यासाठी नेमका कुठल्या ठिकाणी येऊन थांबायला पाहिजे असं वाटतंय?
राईट. एक 2-3 याच्यातले USP आहेत, युनिक सेलिंग पॉईंट्स.
हां,
तो म्हणजे आपला 21 किलोमीटरचा रूट आणि त्या रूटवर गाईड करणारे आपले रनर्स. हे मॅरेथॉन जर तुम्ही सर्च केलं ना तर मॅरेथॉनमध्ये एक कॅटेगरी असते पेसर्स, म्हणजे जे प्रॅक्टिस करतात त्यांचं टायमिंग ठरलेलं असतं की मी 21 किलोमीटर 2.5 तासातच धावणार, कितीही कठीण रस्ता असू दे, कितीही सोपा रस्ता असू दे, माझा पेस तो आहे.
अच्छा, अच्छा,
तर त्यांना पेसर असं संबोधलं जातं. पण एखादा नवीन मॅरेथॉन धावपटू आहे जो पहिल्यांदाच धावतोय आणि त्याला हे 21 किलोमीटर 2.5 तासात धावायचे, तर त्याने काय करायचं असतं की त्या पेसरच्या बरोबरीने धावायचं असतं, कुठलंही गॅजेट न धावता, टू एन्श्युअर मी 2.5 तासात पूर्ण करणार आहे.
ओके,
असे 1 तास 59 मिनटं, 2 तास 15 मिनटं, 2.5 तास, 2.75 तास आणि 3 तास हे पेसर आपल्या मॅरेथॉनमध्ये आहेत.
क्या बात है,
त्यांच्या पाठीमागे एक झेंडा लावलेला असतो, त्याच्यावर त्यांच्या बसचं टायमिंग लिहिलेलं असतं.
क्या बात है,
त्यांना असं म्हटलं जातं की ही ती बस कॅरी करतात, म्हणजे 2.5 तासाची बस, 2.25 तासाची बस, 1 तास 59 मिनिटाची बस, अशा त्यांना फॉलो केलं की आपण तेवढ्या वेळेत पूर्णपणे पोहोचतो.
ओके ओके. त्यांना फॉलो आपण केलं तरी आपल्याला कळतं की आपण किती तास. क्या बात है,
सिमिलरली 10 किलोमीटरमध्ये पण अशा 4 बस आहेत. एक आहे 54 मिनिटांची, दुसरी आहे 65 मिनिटांची, तिसरी आहे 75 मिनिटांची आणि चौथी आहे 90 मिनिटांची. या सगळ्या बस कॅरी करणाऱ्या ज्या आहेत 75% महिला आहेत आणि 10 किलोमीटरच्या 100% महिला आहेत आपल्या रत्नागिरीतल्या आहेत.
क्या बात है,
मग कोणी शेतकरी कुटुंबातले आहेत, कोणी कष्टकरी कुटुंबातले आहेत, पण त्यांची पॅशन आहे धावणं.
वा वा वा,
तर त्यामुळे आपण त्यांना आयडेंटिफाय केलं आणि त्यांना पेसर म्हणून आपण इथे आणलं. म्हणजे जेवढा मान सन्मान विनरला असतो, जेवढा मान सन्मान अँबॅसेडरला असतो, तेवढाच मान सन्मान पेसरला सुद्धा असतो.
क्या बात है,
अशी एक वेगळी कॅटेगरी आहे.
क्या बात है,
अशा ह्या सगळ्या पेसर्स 10 किलोमीटरसाठी आणि 21 किलोमीटरसाठी आपल्या सर्व स्पर्धकांना योग्य वेळेत फिनिश लाईनपर्यंत घेऊन जाणार आहेत. आणि 9 गावांमधून जाणारा अतिशय सुंदर मार्ग आहे. म्हणजे हॉटेल मथुरा थिबा पॅलेस रोडपासून ही सुरुवात होईल. त्याच्या आधी एक झुंबा सेशन असेल प्रत्येकासाठी. सकाळी 6 म्हणजे 6 वाजता फ्लॅग ऑफ होईल. नाचणे रोडवरनं गेल्यानंतर काजर घाटीचा उतार आहे, त्याच्यानंतर सोमेश्वरचा थोडासा चढ आहे, मग उजवीकडे वळतील सगळेजण. सोमेश्वरवरनं धावत गेले की उजवीकडे चिंचखरीला जाणारा फाटा आहे, चिंचखरीला जातील. चिंचखरीवरून वेसुर्ले, वेसुर्ले कोळंबेला जोडणारा एक पूल आहे, अतिशय सुंदर युनिक सेलिंग फोटोजेनिक पॉईंट आहे, त्या पुलावरनं सगळेजण धावत जातील. कोळंब्यातनं उजवीकडे वळतील की फणसोप लागतं, फणसोपमध्ये कांदळवनं दोन्ही बाजूला आहेत असा एक पूल आहे, तिथून धावत जातील आणि मग शेवटी येतो भाटेचा समुद्रकिनारा. तर हे सर्व आपण म्हणजे ratnagiri पर्यटन पंढरी व्हावी या दृष्टीने आपण हे सर्व प्रयत्न करतोय. एज्युकेशन, रन फॉर एज्युकेशन हाही मोटू आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे. जेवढे स्पर्धक सहभागी होणार आहेत त्यामध्ये आपण कॅल्क्युलेशन करून आजूबाजूच्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यांना आपण एक सायन्स अँड टेक्नॉलॉजी रिलेटेड पुस्तक पुढच्या 10 ते 15 दिवसात देणार आहोत. आणि म्हणून याचा मोटो आहे रन फॉर एज्युकेशन.
क्या बात है. मीच थक्क झालो ऐकून. म्हणजे आपण फक्त बॅनर्स बघतोय, पोस्ट बघतोय, एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. प्रचंड अभ्यास चाललाय, एक वर्ष काम चाललंय, प्रत्येक घटकाचा विचार केलेला आहे. धावपट्टूंचा तर केलेलाच आहे, ग्रामपंचायतीचा केला आहे किंवा इथल्या हॉटेल्सचा केला आहे, जे लोक तुमच्या आमच्यासारखे सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी केला आहे. तर खरंच हा त्यांनी सांगितलं जसं 2 उत्सव झालेले आहेत, दरवर्षी होतात कोकणात, हा तिसरा उत्सव दर जानेवारीत व्हायला हवा. आम्ही प्रचंड उत्सुक आहोत. या कुठल्या कुठल्या टप्प्यात कसं भेटताय ते बघूया. आणि जर भाट्यात यायचं असेल एंड पॉईंटला तर किती वाजता यावं?
हो. आता त्याच्यामध्ये जे एलाईट धावपटू आहेत राष्ट्रीय स्तरावर खेळलेले, तर त्यांचं टायमिंग हा एक बरं चांगला प्रश्न विचारला तुम्ही, थोडंसं त्या अनुषंगाने सांगतो मी.
हां
या मॅरेथॉनमुळे काय होतं आहे की एक बेंचमार्क सेट होत आहे. बऱ्याचदा आपण असं अनुभवलं आहे की कोकणामधली मुलं जी आहेत किंवा मुली आहेत या विभाग स्तरावर जिंकतात, तालुका स्तरावर जिंकतात, जिल्ह्यापर्यंत जातात आणि जेव्हा राज्यस्तरावरती जातात तेव्हा ती कॉम्पिटिशन बघून कुठेतरी मागे येतात आणि कुठेतरी ती पदक तालिका आपल्याला मिळत नाही.
हां
या मॅरेथॉनमुळे ते एक बेंचमार्क सेट होणार आहे की ॲक्च्युअल मी इथेच किती वेळात धावलं पाहिजे. आता उदाहरण द्यायचं झालं तर जे एलाईट धावपटू आहेत 21 किलोमीटर धावणारे, आमचा असा अंदाज आहे की एवढे चढ उताराचे रस्ते असून सुद्धा जो पहिला नंबर येईल हा 1 तास 8 मिनटं 1 तास 9 मिनिटामध्ये येईल. आणि हे 1 तास 8 मिनटं 1 तास 9 मिनिटाचं बेंचमार्क ज्यावेळी इथल्या मुलाला कळेल तेव्हा त्याच्या डोक्यात माइंडसेट क्लिअर होईल की मला हे 1 तास 8 मिनिटातच धावायचं आहे, तेव्हा माझा कुठेतरी राज्य पातळीवर राष्ट्र पातळीवर निभाव लागणार आहे. आणि या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे भाट्यात येत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पार्किंग व्यवस्था सर्वसामान्य असामान्य सर्वसामान्य रत्नागिरीकरांसाठी अशी केली आहे की आपला जो झरी विनायकाचा भाग आहे तिथे सर्वांसाठीच आपण पार्किंग ठेवलं आहे.
ओके,
आणि जे धावपटू आहेत, नॉर्मल एंट्री धावपटू नाही, ज्या चौकातनं उजवीकडे जाणारी जी एंट्री आहे तशा बॅरिकेड्स आपण लावल्या आहेत. आपण सर्वांनी आपल्या गाड्या झरी विनायकाच्या इथे पार्क करून चालत मुख्य स्थळ जे आहे फिनिश पॉईंट आहे तिथपर्यंत यायचं आहे. बॅरिकेडच्या आतमध्ये फिनिश होत असताना आपण तो पाहू शकतो.
होऊ शकतो.
त्याचं कारण टाईम चिप आहे. टाईम चिप प्रत्येक धावपटूला दिलेली आहे. 1200 ते 1500 रनर सहभागी जेव्हा होतात, 1200पेक्षा जास्त कुठल्याही स्पर्धेमध्ये होतात तेव्हा नंबर काढणं खूप कठीण होऊन जातं. मग अशा वेळेला ते काम आपण मशीनकडेच दिलेलं आहे. प्रत्येकाच्या बीबमध्ये ती टाईम चिप लागलेली आहे. इथून धावताना त्याचा नंबर, त्याचं टायमिंग ट्रॅक होणार आणि शेवटी जाईल तेव्हा त्याचं टायमिंग ट्रॅक होणार आणि ताबडतोब मशीन आपल्याला रिझल्ट देणार. तर इथे कोणी नॉर्मल माणूस त्याच्यामध्ये येऊ नये आणि अडथळा होऊ नये याच्यासाठी ते बॅरिकेटिंग आहे.
क्या बात है,
पण प्रत्येक रत्नागिरीकरला तो फिनिश पॉईंट व्यवस्थित दिसेल, म्हणजे प्रत्येकजण फिनिश करेल. सर्व सहभागींना मेडल दिली जाणार आहेत. ती मेडलही आंब्याच्या आकाराची आहेत आणि ती तुम्ही डिस्प्ले करा, मी दाखवतो तुम्हाला ती मेडल आहेत ती.
क्या बात है, अच्छा,
आणि ती मेडल्स घातल्यानंतर प्रत्येकाला नाश्ता मिळेल. नाश्ता मिळाल्यानंतर फिजिओथेरपीचं सेशन होईल. टॉयलेट व्यवस्था आपण भाट्यामध्ये केलेली आहे. 10 ते 12 टॉयलेट्स आपण तिथे ठेवलेले आहेत. ज्या महिला असतील त्यांचं धावण्याचा अटायर वेगळा असतो, तर त्याच्यासाठी वेगळ्या चेंजिंग रूम आपण भाट्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर हे सगळे धावपटू या बॅरिगेट्सला पार करून सर्वसामान्य लोकांमध्ये पुन्हा मिक्स होतील. आणि जो बक्षीस समारंभ असेल त्याच्यासाठी ही व्यवस्था आहे. तिथे सर्व रत्नागिरीकर आणि धावपटू एकत्रितरित्या तो बक्षीस समारंभ अतिशय आनंद घेऊ शकतील त्या बक्षीस समारंभाचा, अशी ती अरेंजमेंट आहे याची.
क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्हाला कळलं असेल, राष्ट्रीय पातळीवरचं एखादं नियोजन असतं <laughs> असं ऐकून वाटलंय. आणि आम्ही आत्ता प्रत्यक्ष भाट्यात जाऊन आलेलो आहोत, तिथं वर्किंग चालू आहे.
<laughs> हो.
तर सगळ्यांना निवेदन आहे, खरं तर हात जोडून विनंती आहे, हो आजूबाजूच्या खेडेगावातली स्त्रिया, लहान लहान मुलं ही सगळी येत आहेत. विशेषतः पेसर जे म्हणाले किंवा बस, जे बसच म्हटलं ना सर?
बसचा कन्सेप्ट आहे, पेसर म्हणजे बस.
हां, बस.
येस,
तर हे सगळे लोक येत आहेत. आपण झोपून चालणार नाही, आपल्याला यावंच लागेल आणि भरभरून जल्लोष करावा लागेल. जगात सगळीकडे पोहोचलं पाहिजेत की हे खरे ratnagiriत आहेत. आयोजकांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आम्ही 6 पासूनच इथे हजर असणार आहोत.
thank you.
6:45 तरी भाट्यात असणारच आहोत.
100%.
तुम्हाला खूप शुभेच्छा आणि दरवर्षी याच्यापेक्षा उत्साह अजून धावपटू येऊ देत आणि जगभरात एक बेंचमार्क तयार व्हावा की हा ratnagiriतला उत्सव आहे. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी सकाळी 6 वाजता ह्या धावपटूंना चीअरअप करायला जमूया. या सगळ्या धावपटूंना आणि आयोजकांना kz कडून सलाम.